मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज कुठल्याही गावखेड्यामध्ये जा, नातेवाईकाकडे जा, एकच विषय निघतो की विवाहासाठी मुलासाठी एखादी मुलगी शोधा किंवा वधूचं जे शोधन सुरू आहे, तर हे सार्वत्रिकपणे सगळीकडे परिस्थिती इतकी विचित्र झालेली आहे की आम्ही ज्यावेळेस एखादा व्हिडिओ टाकतो तर त्यावेळेस विशेषतः आम्हाला महिलांचे जास्त फोन येतात. आणि ह्या महिला अशा असतात की त्या कुठेतरी वयस्कर असतात आणि त्यांचा मुलगा लग्नाचा राहिलेला असतो, 30शी ओलांडलेली असते, 32शी ओलांडलेली असते, 35शीपर्यंत वय गेलेलं असतं आणि समाजातील सगळे नातेवाईक वगैरे मुलगी शोध घेऊन थकलेले असतात. आणि अशा स्थितीमध्ये काही भामट्या विवाह संस्था आणि आमच्यासारखे काही दलाल मग अशा या लोकांच्या अज्ञानपणाचा, अगतिकतेचा गैरफायदा घेऊन त्यांना लुटतात. आपण दर 8 दिवसाला एक घटना माध्यमातून पाहत असतो की लग्न झालं आणि त्याच दिवशी रात्री नवरी मुलगी दागिन्यासह पैसे घेऊन फरार झाली किंवा एकाच आठवड्यात 4-4 जणांसोबत लग्न करणाऱ्या काही भामट्या पण आहेत. आणि हे फसवणुकीचे प्रकार सातत्यानं वारंवार घडत आहेत. आणि याबद्दल आमचं समाज म्हणा किंवा याबद्दल जागृती करण्यामध्ये किंवा आमचं सरकार हे याच्यावर उपाययोजना करण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. म्हणजे आपण जगामध्ये अभिमानानं सांगतो की आमची 56 इंची छाती फुगवून सांगतो की आम्ही जगामध्ये महासत्ता आहोत, पण दुर्दैव हे आहे की आमची लग्न जुळत नाही. आणि एक ताजा अहवाल याबाबत समोर आलेला आहे की त्या अहवालामध्ये जी काही लग्न न जुळण्याची जी काही कारणं आहेत तर ती वेगवेगळी कारणं आहेत. विवाह संस्थेमध्ये जो अलीकडच्या काळामध्ये जो काही सातत्याने झपाट्याने बदल होत गेला तर याच्यामध्ये जे काही सामाजिक आर्थिक घटकांचं जे काही स्थित्यंतर निर्माण झालेली आहेत किंवा विवाहाची जी काही भविष्यातील जी स्थिती आहे तर ती सुधारण्यासाठी साधारणतः किती वर्षाचा कालावधी लागेल, तर याच्यामध्ये जवळपास अजून तरी 8-10 वर्षाचा कालावधी लोटेल असं सांगितलं जातं. कारण मुलांची आणि मुलींच्या संख्येमध्ये जी काही विसंगती निर्माण झाली आहे तर ती उणीव भरून काढण्यासाठी जवळपास अजून 8-10 वर्षाचा कालावधी याच्यासाठी लोटणार आहे. मात्र याच्यामध्ये जी काही बदल झालेले आहेत तर आमची जी काही विवाह संस्कृती होती, जी काही परंपरा होती, तर तिच्यातली जी काही पारंपरिक मूल्य होती तर ती आपण पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाच्या नावाखाली सर्रासपणे पायदळी तुडवली. मग ही सामाजिक मूल्यांचा ऱ्हास होत असताना जी काही मुलामुलींची पूर्वी लग्न होत होती तर त्याच्यामध्ये काही बदलही घडले. मग हे बदल नेमके कुठले होते, तर मग पहिले जी काही मुलामुलींची लग्न व्हायची तर आता मुलं आणि मुली हे सारख्याच गतीनं शिक्षण घेऊ लागली, मुलीसुद्धा आता नोकरी करू लागल्या, मुलीसुद्धा आता घराबाहेर पडू लागल्या. आणि हे होत असताना मग मुलांची आणि मुलींची लग्न ही स्त्री आणि पुरुष या दोघांमध्ये न होता ती त्यांच्या शिक्षणामध्ये सोबत होऊ लागली, ती त्यांच्या व्यवसायासोबत होऊ लागली, ती त्यांच्या प्रोफेशनसोबत होऊ लागली. म्हणजे जसं उदाहरणार्थ एखादा मुलगा जर डॉक्टर असेल तर त्याला डॉक्टरीनच मुलगी हवी हवीशी वाटू लागली. एखादा जर नोकरीवाला असेल, शिक्षक असेल तर त्याला मास्तरला मास्तरीनच बायको लागू लागली. तर ही असे बदल होत गेले. पूर्वीच्या काळी 20 वर्षापूर्वी साधारणतः कसं व्हायचं की एखादा ग्रॅज्युएट व्हायचा, पोस्ट ग्रॅज्युएट व्हायचा, D.Ed. B.Ed. करायचा, तो अभ्यास करून मास्तर व्हायचा आणि दहावी झालेली, जेमतेम आठवी दहावी झालेली मुलगी ही त्याच्यासोबत लग्न करायची आणि ती कुठलीही डिग्री न घेता ती ग्रामीण भागामध्ये मास्तरीन बाई म्हणून ओळखली जायची. तर आता तशी ती परिस्थिती राहिलेली नाही. ही लग्न शिक्षणासोबत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपण जी काही सामाजिक विश्वासार्हता आहे तर ती कुठेतरी आपण गमावलेली आहे. असं जर म्हटलं तर कुणाला याच्यामधून राग येण्याचं काही कारण नाही. कारण आमच्यामध्ये अलीकडच्या काळात जे काही आपण अनपेक्षित बदल स्वीकारलेले आहेत तर त्या बदलामध्ये आपण नको त्या गोष्टीचे पायंडे समाजामध्ये रुजवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने या पायंड्याच्या नावाखाली आम्ही व्यसनाधीनता कुठेतरी स्वीकारलेली आहे. मग होतं काय की एखाद्या मुलीचं लग्न होतं, वर्ष 2 वर्ष 4 वर्ष तिचा संसार सुखाचा चालतो आणि मग कुठेतरी जावाई बापूंना दारूचं, ऑनलाईन जुगाराचं व्यसन लागतं आणि क्षणात तो संसार उद्ध्वस्त होतो किंवा मग तो अर्ध्यावरच आपला डाव सोडून जातो, संसार मोडून जातो. आणि अशा स्थितीमध्ये मग कुठल्याही आईवडिलाला ही गोष्ट नक्कीच काळजाला भिडणारी असते. आणि मग अशा स्थितीत कुठलेही आईवडील हा विचार करतात की आपली मुलगी दिल्याच्या नंतर तिचं स्थळ हे सुरक्षित असलं पाहिजे, तिच्याकडे परत फिरून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. म्हणजे यदाकदाचित त्यानं स्वतःची नोकरी जरी गमावली तरी त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता असली पाहिजे. म्हणजे आपण जो हा आरोप करतोय की मुलीला नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, घर पाहिजे, तर ह्या गोष्टी पाहिजे असण्यामागे हेच कारण आहे. कारण ज्यावेळेस आपण दुसऱ्यावर आरोप करतो तर त्यावेळेस आपल्या कुटुंबातही कोणीतरी मुलीचं आपण लग्न केलेलं असतं, आपल्या बहिणीचं लग्न केलेलं असतं, आपल्या कुटुंबातही एखादी मुलगी असते आणि आपणही तोच विचार करतो. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. याच्यामध्ये पुन्हा ज्या काही गोष्टी आहेत तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अंतर्भूत झालेल्या आहेत की एका संस्थेच्या अहवालानुसार इथून पुढच्या काळामध्ये जवळपास 40% मुलांची ही लग्नच होणार नाही असा धक्कादायक अहवाल समोर आलेला आहे. आणि मग या अहवालामध्ये काही सत्य किंवा तथ्य आहे का हे जर तपासण्याचा जर प्रयत्न केला तर याच्यामध्ये अनेक वास्तविकता आपल्या समोर येत आहेत की अलीकडच्या काळामध्ये म्हणजे साधारणतः 20 वर्षापूर्वी गावखेड्यामध्ये ज्यावेळेस एखादा महिला ही शेताकडे जायची किंवा गावातून जायची रस्त्याने एखाद्या, तर ती शक्यतोवर एक सभ्यतेच्या शालीनतेच्या हिशोबाने आपल्या डोक्यावरचा पदरसुद्धा ढळू देत नव्हती किंवा मुलगा किंवा मुलगी किंवा पती पत्नी ही चार चौघात एकमेकांना बोलत नव्हते. मात्र ही आपण सामाजिक सभ्यता कुठेतरी पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकाराखाली सोडलेली आहे आणि आता मुलं मुली, पुरुष स्त्रिया ह्या बिनधास्तपणे वावरू लागलेल्या आहेत आणि त्यातूनच मग लिव्ह इन रिलेशनशिप सारखे काही अनुचित प्रकार तुमच्या आमच्यामध्ये अनपेक्षितपणे रुजत आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे 2011मध्ये मी एक लेख लिहिला होता की पोटात नाही दारू तर कसा फेर धरू. ही लग्नामध्ये जे डीजे वाजत होते तर त्यावेळेस दारू पिण्याची नेमकी सुरुवात झाली होती आणि आता मात्र ती आपल्या विवाह समारंभामध्ये दारू ही कंपल्सरी झालेली आहे. आजकाल काही काही जास्त जे ॲडव्हान्स आहेत तर नवरदेव सुद्धा आता दारू पिऊन बोहल्यावर चढू लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचे लग्न सुद्धा मोडलेले आहेत. ह्या बातम्या तुम्ही आम्ही टीव्हीवर, वर्तमानपत्रामध्ये पाहतो आहोत. ह्या गोष्टी आपण सहजपणे स्वीकारत आहोत. ह्या कुठेतरी थांबवल्या पाहिजेत असं कुणालाच वाटत नाही आणि मग त्यातूनच मग लिव्ह इन रिलेशनशिप बऱ्याचदा असं होतं की मुलाचं मुलीचं लग्न ठरतं, सगळं काही व्यवस्थित होतं, घरच्यांचा कुठला तरी दबाव असतो आणि मग त्या दबावापोटी ती मुलगी बोलायचं धाडस करत नाही किंवा तो मुलगा बोलायचं धाडस करत नाही आणि मग लग्न 2 दिवसावर 4 दिवसावर आलेला असताना ती मुलगी किंवा तो मुलगा कुठेतरी 9 2 11 होतो किंवा बऱ्याचदा लग्न होतं, सुखाचा संसार सुरू होतो आणि मग 4 महिन्याच्या नंतर असं लक्षात येतं की त्या मुलाचं याच्या आधीच कुठेतरी अफेअर सुरू होतं आणि ती मुलगी त्याच्या विरोधात कुठेतरी पोलिसात तक्रार करते की यानं माझं लैंगिक शोषण केलं म्हणून. किंवा बऱ्याचदा असंही होतं की त्या मुलाचं ऑलरेडी कुठेतरी लग्न झालेलं असतं, तो मोठ्या शहरामध्ये कुठेतरी नोकरीनिमित्त कामानिमित्त असतो आणि मग इकडे कुठेतरी गावखेड्यातली आपल्या नात्यागोत्यातली मुलगी करतो आणि मग ह्या असे प्रकार उघडकीस येतात. ह्या गोष्टी आता सहजपणे घडत आहेत आणि ज्या गोष्टी अगदी आपल्या आजूबाजूला सहजपणे घडतात तर त्या गोष्टींची हळूहळू आपल्याला सवय होते आणि आपण त्या कुठेतरी स्वीकारत चालतो. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. पुन्हा एकदा आपण आपल्या मूळ वळणाकडे गेलं पाहिजे, बॅक टू बेस गेलं पाहिजेत. आपली शेती, माती, कृषीशी जी काही संस्कृतीला आपण पुन्हा एकदा स्वीकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.